नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी निखिल सावंत तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतोय. तर मित्रांनो, थंबनेलवर तुम्हाला समजलं असेलच, आज आपण चाललो आहोत रायगड किल्ल्यावर. याआधी चार ते पाच वेळा मी रायगड किल्ल्यावर गेलो, पण रायगडवरचं जे प्रेम असतं ते भाई किती चार नाही तर पाच नाही दहा वेळा जाऊ, पण रायगडवर जे असणारं प्रेम ना आपलं कधीच कमी होत नाही. आणि ज्यावेळी फर्स्ट टाईम मी रायगडवर गेलो होतो त्यावेळी जी माझी उत्सुकता होती, आतासुद्धा तीच उत्सुकता माझी आहे. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे, त्यानिमित्ताने आम्ही आता रायगड किल्ल्यावर चाललो आहोत. आणि माझ्यासोबत माझे ऑफिसचा मित्रपरिवार आहे, तुम्ही पाहू शकता. आहे निखिल, त्याच्या बाजूला आपला हा सुद्धा, याला सुद्धा बघितला, त्याच्यासुद्धा ह्याच्यासुद्धा यूट्यूबला चॅनल आहे कुणाल मांडवकर म्हणून, यालासुद्धा तुम्ही सपोर्ट करा. आणि हा इकडे मागे आदेश पाटील, आणि हा आपला ट्रॅकर, हाडाचा ट्रॅकर आहे भाई. ह्याच्या नाही म्हटलं तरी यानं आतापर्यंत किती वीस एक तरी फिरला निखिल, वीस एक तरी किल्ला फिरला आतापर्यंत. आणि हा हा मागे तो माझा पुतण्या लागतो, असं तर वाटत नाही तरीसुद्धा तो माझ्या भावाचा मुलगा आहे. आणि हा ह्याचं नाव जगदीश, हा पण भाई कट्टर आहे. आणि आता आमचा असा प्लॅन चालू आहे आणि आम्ही आता उद्या रायगडवर आता रात्रीकडे जाऊन रायगडवर स्टे करणार आहोत. आणि मी आधी रायगडवर पाच ते सहा वेळा गेलो आहे, पण पावसाळ्यातनं जायचा योग आज पहिल्यांदा आला आहे. तर आज आम्ही चाललो आहोत आणि उद्या तुम्हाला मी रायगड किल्ला पावसाळ्यातनं कसा दिसतो, उन्हाळ्यात तर तुम्हाला तो स्वर्गासारखा दिसतोच, पण पावसाळ्यातनं कसा दिसतो ना त्याचा व्ह्यू तुम्हाला मी उद्या दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत सोबत राहा. आणि आपला भाऊ राहिला भाई, आणि आपला हा मित्र आहे, नाव काय बोलला तुझं? रोहित. हा आम्हाला आता मुंबईवरून रायगडपर्यंत सुखरूप पोहोचवणार काम ह्याच्याकडे आहे आणि आमचा प्रवास एकदम सुखाचा व्हावा. तर भेटू आपण, तर शेवटपर्यंत सोबत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग. तर मित्रांनो, आता आम्ही इथे रात्रीच्या जेवणासाठी थांबलो आहे आणि आता इथं आम्ही जेवण करून मग आम्ही पुढचा आमचा प्रवास चालू करणार आहोत. अरे
वर जातील.
गाणं बोलला की
मला नाही जाणार. नमस्कार मंडळी.
बोल, एकदा ट्राय करतोस का?
हे बस ही फर्स्टला क्लिप टाक. नमस्कार मंडळी.
ही क्लिप आता आम्ही जेवायला थांबलोय, पण खूप टाइम झाला बघा, अजून जेवण आम्हाला दिलं नाही, भूक लागली जाम.
मित्रांनी केला ट्राय करत केला ब्लॉग काय ट्राय केला.
हा ब्लॉग करायला ट्राय करतो भाऊ.
नमस्कार मंडळी. या जेवायला.
उंगेश भाई हा दिसाया साधा ओला, हाय माणूस लय दिलवाला, त्याला शिर्डीचा साईबाबा पावला.
काय बेकार सीन झाला मित्रांनो. हे बघा, ही गाडी कोणाची दुसऱ्याचीच आहे. आम्ही त्या गाडीत जाऊन बसलो आणि आमची गाडी पुढे आहे.
या अर्टिगात बसून गेलेला आपला
अरे बॅगेला भाऊ सॉरी हा का, अरे सॉरी हा का,
अरे नाही चुकून
अरे नशीब ओरडला. मी बोललो ही माझी बॅगेची माझी बॅग कशी चेंज झाली भाई.
चढून गेला.
काय सीनच झाला रे बेकार. हे आमची इथं गाडी होती आणि आम्ही तिकडे मागं त्या दुसऱ्या त्यांच्या गाडीतच जाऊन बसलो. मित्रांनो, आता रायगड किल्ल्याच्या पायथ्यापासून इकडे साधारण ते चार किलोमीटर मागे ही पार्किंगची इथं सोय केलेली आहे. इथे आम्ही आता गाडी पार्किंग करून आता आम्ही इथून त्या बसमधून जायला लागणार आहे बहुतेक. आम्ही चौकशी करतो. आणि मित्रांनो, आम्ही इकडे मागे फोर व्हीलर पार्किंग केली आणि इथून साधारण ते चार किलोमीटर अंतरावरती किल्ला आहे. तर आता इथे वरती जायसाठी इकडे ब बसेसची वगैरे सोय केली आहे, पाहू शकता.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
काय झालं काय तुला पण?
आवाज बसला.
गेमच केला रे पुरा. हा बघा इथं आमचा हरीश पाटील. काय वाटतंय तुला? बोलतो गरगरल्यासारखं झालंय, बसलाय. अजून आम्ही दहा मिनटं पण चाललो नाही ना. हा गरगरल्या पण इकडे बसलाय बघा, असा बसलाय मांडी घालून एक नंबर. पाटील तिथं दमला होता. तर आता आता आम्हाला फक्त इथून तिथं पळून जाऊन दाखव. पळ चल पटकन सुसाट पळ. हे बघ झाला, रिलॅक्स झालाय.
थांब नको, परत वर जाऊन थांबायला लागल.
वरचं
नाही, रिक्स नाही घ्यायची भाई.
रिक्स नाही लेने का भाई, बिलकुल रिक्स नाही लेने का.
ती निंजा टेक्निक होती याच्याकडे.
पाठीवर पाठीवर बॅग दिली होती, ती बॅग त्याला जड झाली म्हणून बसला तिथे. हो का, त्याच्या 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 गळ्यात बॅग बांधली ना, आता बोलले चला.
जड नाही, त्याला ती बॅग नव्हती घ्यायची म्हणून.
बघ बघ बघ.
जो जो ये, ये. ससा उड्या मारताय.
मित्रांनो, फायनली आपण महादरवाजा इथं पोहोचलो. आणि एक वाजता खाली पायरीवर होतो आपण. एक वाजता आपण गड चालायला घेतला होता. सव्वा दोन झालेत ना, आपण आता महादरवाजा आपण पोहोचलो. अजून साधारण ते इथून वरती झाला पाऊण तास तरी आपल्याला जाईल. गर्दी जास्त नाही तरी. मित्रांनो, आता आम्ही होळीच्या माळावर पोहोचलो आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, समोर दिसते ते महाराजांचं स्मारक आहे.
हे महाराजांचं तू हे बोललास ना स्मारक.
हाही स्मारक इथंच थांबा. हा इकडे दिसते बाजारपेठ आहे. तिथे सकाळी इथं कार्यक्रम बघा फक्त.
तुला कशी उभी काढायची, आडवी काढायची?
हे बाजारपेठ आहे ना?
हां मित्रांनो, हे बघा, आता आम्ही इकडे आलोय.
भिजलोय सगळं.
पुऱ्या जागात पुरा टेंट भरले बघ इकडं पुरा.
इथे दाखव बाबा, इथे खाली.
हे बघा, आता आम्ही इथं बसतोय. बसायसाठी पण जागा शोधायला लागते बघा पुरा. मित्रांनो, आता रात्रीचे साडेचार वाजलेत आणि आता आम्ही इकडे इकडे मागे जगदीश्वर मंदिर आहे तेव्हा तिकडे, आणि आता इकडे मागे टेंट वगैरे लावलेत आणि आम्ही इथं आता स्टे केला आहे. इकडे राहायची मजाच वेगळी आहे. म्हणजे खूप दिवसापासून इच्छा होती की रायगडला येऊन राहायला, रायगडला एकतरी रात्र काढावी. इकडे आल्यावर म्हणजे असं वातावरणच असं आहे की डायरेक्ट असं इतिहासात गेल्यासारखं वाटतं. कारण या ठिकाणी आता आम्ही इथं थांबलो आहे, इथे त्या काळीसुद्धा कोणतरी राहत असेल आणि आम्ही आता इथे थांबलो आहे. म्हणजे इथे राहण्याची जी मजा आहे ती स्वर्गाच्या सुखापेक्षा पण कमी नाही. खूप इच्छा होती खूप दिवसापासून रायगडला यायची आणि ती इच्छा आज पूर्ण झाली. हे तर मागे तुम्ही पाहू शकता यांना, तुम्हाला दाखवतो. हे बघा कसे झोपलेत बघा, गाढ झोपेत. तिकडं हे जागा आहे ते बघा.
मी सेंट्रीचं काम करतो या चौकांवर लक्ष ठेव.
<laughs> इकडं आमचं सामान सगळं लागलं, आमचे ड्रायव्हरसुद्धा बघा गाढ झोपेत. <laughs> मित्रांनो, हे समोर जे तुम्हाला ज्या लाईटी दिसत आहेत ते काही काजवे नाहीत, हे आलेले हगवे आहेत.
हगवेत.
या लोकांनी इकडे येऊन घाण करायला सुरुवात केली. अशा लोकांनी अशा लोकांनी किल्ल्यावर माझ्या मते ते येऊच नाही. यांना प्रेशर आलं ते स्वतःच्या घरी बाजूला बसत नाहीत ना. किल्ल्यावर सगळी सोय केलेली असताना सुद्धा हे लोक इकडे टॉयलेटला बसलेत. यांना लाजा वाटू दे, असे लोक किल्ल्यावर नाही आलेलेच बरे. मित्रांनो, आता थोड्याच वेळात तिकडून सूर्योदय होईल. आपण सूर्योदय बघू ना, मग तिकडे आपण आता तिकडे राज्याभिषेक सोहळा सुरू झाला आहे, थोड्याच आपण तिकडे जाणार आहोत. मित्रांनो, आता सर्वजण हे बघा रेडी झालेत आणि आता आम्ही चाललो आहोत राज्याभिषेक सोहळ्याला. तर तिकडे नगारखाना आहे त्या साईडला. आता तिकडे आता ढोलताशा पथक सुरू झालं आहे, तर आम्ही तिकडे चाललो आहोत. येते का?
जबल टिबल अंग धुला.
Hi guys.
हो हे सूर्य कुठे गेला? मित्रांनो आता आम्ही आलोय हे बघा पुरा भुयारी मार्ग खायची दिसतच नाही रे काय.
सावकाश सावकाश सावकाश.
हे त्या सगळ्यांना बोलव इकडं, ते आले ना सर्व. मित्रांनो हे बघा भुयारी मार्गात मी आज आतमध्ये घुसलोय. पुढून एंट्री बंद आहे, मागूनच येणार ना. या तू. आले का सर्व? हे लोक आले नाही. ए प्रथमेश, कोण नाही बंद. आले का सर्व? आले का पोरं आपले? हा आले का? ओके ना? ड्रायव्हर कुठं राहिला? अय ड्रायव्हर पटकन पळत या. मित्रांनो आता इकडे वरती आम्हाला सोडत नव्हते, तर आम्ही भुयारी मार्गावर आलोय आणि आता इथं आले वरती आणि इथून वरती आलं रस्ते. हे जाऊ इथूनच चला, इथून चल. ते चाललेत तिथून चल, पाठवतील त्यांना. येत तरी दे मला. Bye bye.
हा.
नाही ये बाय, या या तुम्ही या, तू ये दाखवतो काय आहे तुला. देवले वाढलाय जेवायला. टॉर्च पेटव ना भा, मोबाईलची मोबाईलची भेट टॉर्च पेटव ना. मित्रांनो खलबतखान्यात परत आम्ही आलोय. ह्याच्या आधी सुद्धा तुझा ह्याच्या आधी सुद्धा मी तुम्हाला हा स्पॉट किती वेळा दाखवलाय, तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा अजून दाखवतो. हा खलबतखाना आहे. या ठिकाणी आता काय दिसणार नाही, काळोख आहे. टॉर्च पण आहे इथं खाली, काळोख नाही दिसणार काय. गोप्रोला कॅप्चर होते. इथं गुप्त चर्चा होण्यासाठी हा स्पॉट बनवला आहे. म्हणजे या म्हणजे महाराजांच्या काळात जे गुप्त चर्चा व्हायच्या ना त्या इथं व्हायच्या, कारण एका इथली म्हणजे एकाला कोणाला त्या गोष्टी बाहेर पडू नये म्हणून, समजलं ना. जे मंत्रिमंडळासोबत ज्या गुप्त चर्चा व्हायच्या ना, सोनू अष्टप्रधान मंडळाच्या गुप्त चर्चा व्हायच्या ना, गुप्त बहिर्जी नाईक त्यांच्यासोबत ज्या गुप्त चर्चा व्हायच्या याच ठिकाणी करते महाराज. मित्रांनो हे समोर जे दिसतंय तो महाराजांचा राहता राजवाडा आहे. याच ठिकाणी तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये महाराजांचं निधन झालं होतं. आज आज त्या ठिकाणी बघ आज त्या ठिकाणी बघा फुलाने पुरा सजवलं आहे. वरती जायला अलाउड नाही ठेवले. चांगली गोष्ट आहे, कारण इथे जर आले ना काही लोक तर चप्पल वगैरे घालून वरती जातात. चांगली गोष्ट आहे, ते बंदी करून ठेवले.
मित्रांनो, नगरखान्याच्या इकडून आम्हाला एंट्री भेटली नाही, म्हणून आम्ही आता राजदरबारच्या मागच्या बाजून आता आम्ही राजदरबारात चाललो आहोत.
लाखो शिवभक्त होळीच्या माळावर लाखो शिवभक्त गड चढत आहेत. अत्यंत शिस्तीनं शिवभक्तांची शिस्त चालू आहे.
मित्रांनो, आता आम्ही परतीचा मार्ग पकडतोय. रिटर्न जायला लाईन कुठं. मित्रांनो, एकदाच आम्ही खाली पायथ्याला पोहोचलोय. आमची अवस्था बघून तुम्हाला समजलं असेल काय झालं आमच्यासोबत. आम्ही दहा वाजता निघालो होतो वरती, वाजले किती आता?
एक बारा.
एक वाजला. म्हणजे तीन तास आम्ही खाली लाईनच उभे होते. आमची अवस्था बघा. पण वरती जे राज्याभिषेकाला ज्या जी मजा भेटली त्या त्या मजेपुढे एक जे आम्हाला त्रास झाला ते काहीच नाही. पण नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू.